नाव प्रसाद मोरे. मी युवा कोचिंग क्लासेस म्हणून एक शैक्षणिक असं म्हणजे आमचं हे क्लासेस आहे, कोचिंग क्लासेस. पाचवी ते दहावी मराठी, सेमी इंग्रजी, इंग्रजी आणि 11वी ते TY आम्ही कॉमर्स घेतो. आता आमची सरांनी जसं सांगितलं की ते रिक्षा धुवायचे, मला तो 2 मिनिटासाठी आमचा भूतकाळ आठवला. माझा मित्र आहे सतीश, जो आता 24 वर्ष झाले आम्ही बेस्ट फ्रेंड आहोत बालवाडीपासूनचे. तर सर, आम्ही पण 10th झाल्यानंतर आहे ना, असंच 24 तारखेला एक्झाम संपलेली आहे मार्चला, 26ला आम्ही गाडी धुवायला सुरू केली. 18 बाईक, 22 गाड्या, पेपर लाईन, मग किराणा मालाच्या दुकानात काम. हा सगळा प्रवास बघितल्यानंतर आहे ना, तेव्हा ज्यांच्याकडे गाडी धुवायचो ना, तेव्हा आहे ना सरकारी नोकरीसाठी एम्प्लॉयमेंट फॉर्म यायचे, एम्प्लॉयमेंट पेपर येतात, त्याच्यात गव्हर्नमेंटचे जॉब येतात, त्याचे सगळे माहिती येते. पण ते आमचे गाडी धुवायचो ना, अविनाश चौलकर म्हणून आहेत, आज हे फेसबुकला आहेत माझ्या, तर आम्ही त्यांच्याकडे डबे पण टाकायचो. तर त्यांनी सांगितलं, अरे प्रसाद, ते एम्प्लॉयमेंटचे फॉर्म भर, पण ते भरतात कसं हे नव्हतं सांगितलं ते, कारण त्यांची सगळी मुलं गव्हर्नमेंट जॉबला होती, सगळं मस्त एकदम भारी. आणि आम्ही झोपडपट्टीतून सिजस कॉलनीमध्ये मी राहतो, त्यांच्याकडे जायचो. पण ते नाही कळलं तेव्हा, कारण कोणी सांगणारं नव्हतं. आता ते वाटतं तो टाइम जर परत गेला आणि असं जर काही कळलं असतं की अरे बीकॉमच पाहिजे, बीकॉमच्या डिग्र्या झाल्या, CA CAचं इंटर जे एक्झाम होत्या त्या पण आम्ही दिल्यात, पण इथे जायचं हे माहीत नव्हतं, कसं जायचं ते माहीत नव्हतं. आणि मग शेवटी आम्ही ठरवलं की ना आपण व्यावसायिक व्हायचं, प्रायव्हेट. गव्हर्नमेंटवाल्यांची तो राग आला तो आलाच. आणि मग म्हटलं नाही, आपण स्वतःचं काहीतरी करायचं. आता स्वतःच्या गेले 6 वर्षापासून मी माझं कोचिंग क्लासेस चालवते, माझ्या मिसेसचं पार्लर आहे, आम्ही नाही म्हटलं 30-35 जणांना रोजगार देतो, एक छान टर्नओव्हर आहे. पण हा सगळा तुम्ही प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करत असताना ना, तुम्हाला एक गोष्टीची गव्हर्नमेंटची संबंध येतो, तो म्हणजे परमिशनसाठी, रूल्स अँड रेग्युलेशनसाठी. आणि जेव्हा तुम्ही रूल्स अँड रेग्युलेशनसाठी गव्हर्नमेंटच्या ऑफिसला जाता आणि त्यावेळी त्यांचं जे तुमच्याशी असलेलं बिहेवियर असतं, जो स्लो चालतो, एकदम कंटाळ रटाळ जी प्रोसेस असते ना, त्यावेळी पहिला प्रश्न येतो, ह्यात आपला माणूस का नाही? दुसरा प्रश्न येतो, असं काय ह्यांनी केलंय की ह्यांना हा एवढा माज आहे किंवा ह्यांना असं असं का वागतात ते आपल्याशी? आता साधं गणित, माझ्या ब्युटी पार्लरचं आहे ना लायसन्स होतं, हेल्थ लायसन्स येते, हेल्थ. पण हेल्थ लायसन्स कसं काढतात, कुठे काढतात, त्यासाठी काय चार्ज असतो, काही माहीत नाही. आता मी जर माझ्या मित्राचं पण जेंट्स सलून आहे, तिकडे गेलो, त्याला विचारलं, तो अरे गव्हर्नमेंट ऑफिसरवर आलेले, बघितलं, 10,000 रुपये घेतले. म्हटलं काय रे, मग तू हेल्थ लायसन्स काढलं नाही? बोलता अरे त्यांना 10 वेळा विचारलं कसं काढतात, बहुत डिफिकल्ट है, तेरे नहीं होगा, तो अभी पैसा दे, that's it. तर मी म्हटलं बाबा का रे असं का, तुला काय वाटतं? म्हणजे प्रसाद, आता आज आपल्याला शिक्षण नाही रे, माहीत नाही काय करायचं. त्यांच्याकडे एज्युकेशन आहे, त्याचं ते डिग्रीच आहे, पोस्ट आहे, त्याचा ते फायदा उचलतात. पण ते दाढी करताना ना इथेच वस्तर होता, तो एवढं चिडलेला ना, तोला जर खरंच दिवसभर मी काम केलं प्रसाद, तर 3400चा गल्ला केलाय आणि ह्याने 10,000 रुपये घेऊन गेला तो माझा.
आणि मला सांगायला खूप वाईट वाटतं की ते कुठल्याही जाती धर्माचे असतील, थिंग is that की गव्हर्नमेंट असे व्यावसायिक म्हणून इथे जे कोणी असतील त्यांना वेळोवेळी 80% वाईटच प्रसंगाला सामोरे गेले गव्हर्नमेंट ऑफिसर्सच्या. अशा वेळी वाटतं की आपल्यातला कोणतरी पाहिजे. जसं एखादी केस येते ना सायन हॉस्पिटलला, मी पण वैद्यकीय विभागात काम करतो शिवसेना शाखेकडून, तेव्हा वाटतं अरे आपला कोणतरी डॉक्टर पाहिजे रे, हक्कासाठी सांगू शकतो अरे आपला केस आहे, आपल्या गावाची आहे. अशा वेळी गव्हर्नमेंट ऑफिसरमध्ये आपली लोकं नाही दिसत आणि तिथे सगळे कोण दिसतात नॉन मराठी, आणि त्यांना जरासुद्धा पडलेली नसते, कामाची पण नाही, फक्त टाइम पास. आता सगळेच तसे नाही आहेत, काही रेडकर सरांसारखे पण आहेत, पण त्यावेळी खूप वाटतं की नाही, जसं आम्ही प्रायव्हेट सेक्टरमध्ये जर आपल्याला झेंडे काढायचे असतील तर प्रायव्हेट सेक्टर आपल्याला व्यवसाय जर चांगला करायचा असेल तर व्यवसायात जशी मराठी माणसं पाहिजेत तसे गव्हर्नमेंट ऑफिसरमध्ये सुद्धा मराठी चांगली माणसं पाहिजेत जे एकमेकांना सपोर्ट करून पुढे जातील. ही खंत मला खूप जाणवली यावेळी. आणि सगळे अनुभव आहेत माझे. म्हणजे काल परवाच आम्ही शेअर मार्केटचं आता एक नवीन सेगमेंट सुरू केलं की नाही आपण शेअर मार्केटमध्ये उतरलं पाहिजे. त्याचे पॅम्पलेट आहे ना आमची टीम घेऊन स्टेशनवरून उतरत होती, तर तो एक मुलगा आहे माझ्याकडे, आता तो कामाला आहे, आमच्याकडे 12वीला होता. त्याला नव्हतं माहिती की स्टेशनवरून जाताना त्याला बाहेर पॅम्पलेट वाटायचे होते, त्यांनी जाताना एक दोन माणसांना दिलं आणि नेमकं TCने पकडलं. TCने सांगितलं चल आता 100-200 द्यावे लागतील. तो ते फोन करणार तोपर्यंत फोन जप्त झाला आणि त्यांनी समजवलं की सर खरंच मला माहीत नव्हतं, अनइंटेन्शनली झालं. बोलतं नाही त्याची फाईन भरावी लागेल. आणि 100-200 करता करता दादरच्या ऑफिसला घेऊन गेले. मला फोन आला, मी पटकन गेलो. सगळे नॉन मराठी, कोणीच नोटीसच करत नाही. खूप रिक्वेस्ट केली की सर अनइंटेन्शनल नाही, लॉ is law. आम्हाला पण आवडलं ते, पण ज्या पद्धतीने जी ट्रीटमेंट मिळत होती ना ती खूप वाईट होती. म्हणजे तुम्ही सांगणार पण नाही ह्याचं सोल्युशन काय, आणि तुम्ही चार्ज पण मांडणार आणि तुम्ही समजावणार पण नाही. अशा वेळी कळतं की कुठेतरी एज्युकेशनचा लॅक ऑफ होतोय, म्हणजे कमतरता जाणवते इन्फॉर्मेशनची. आज जेव्हा त्यांनी सांगितलं मी पण नोट डाऊन केलं सगळं. अरे 10वी 12वी ग्रॅज्युएट BCom वाले एवढे होतात ना दरवर्षी सर, आणि गव्हर्नमेंट जॉबमध्ये किती लागतात ना के बरोबर आमच्यासारखेच आहेत. आम्हाला तेव्हा सांगणारं नव्हतं, पण तुमच्या या मार्गदर्शनामुळे मला आता वाटलं, मी सतीशला मेसेज पण केला की जसं युवा कोचिंग क्लासेस शैक्षणिक शिकवतं, आता मी शेअर मार्केटचं नवीन सेगमेंट चालू केलंय, ह्याच्या पुढे मी गव्हर्नमेंट ऑफिसर कसे घडवायचे ह्याच्यासाठी सुद्धा रिसर्च करू आणि नवीन सेगमेंटमध्ये आम्ही काम करू की आपली माणसं गव्हर्नमेंटमध्ये पाहिजे. एक शेवटचा अनुभव, मी ज्या नगरामध्ये राहतो महात्मा गांधी नगर, गेले 20-25 दिवस, 1.5 महिना म्हणाला तरी चालेल, पाणीच येत नाही तिकडे. वॉशरूमच्या लाईन्स तुटलेल्या आहेत, लोक दुसरीकडे वॉशरूमला जातात. आता माझा क्लास जवळ आहे, पार्लर जवळ आहे, मला त्या गोष्टीचा त्रास होत नाही, पण सगळ्या गव्हर्नमेंटच्या कॉलन्या बघितल्यात ना, मस्त पाणी, छान राहायला घर, ते सगळी लोक मस्त फिरणार बिरणार. असं काय केलंय त्यांनी की आपण असं इथे राहतो, जबकि आपल्याकडे पण एज्युकेशन आहे आणि त्यांनी आपल्यासारखंच एज्युकेशन घेतलं, पण त्यांना ही फॅसिलिटी आहे. त्यांनी दिलेली गव्हर्नमेंटची एक्झाम.
आणि गव्हर्नमेंटची एक्झाम का महत्त्वाची आहे ना, हे लॉकडाऊनमध्ये कळलं. मी पण व्यावसायिक आहे, माझे मिसेस पण व्यावसायिक आहे. व्यावसायिक जे स्वतंत्र आहेत त्यांना वरती बॉस नसतो आणि व्यवसायामध्ये खूप मोठे झेंडे काढता येतात, जास्त पगार, जास्त प्रॉफिट मिळतो. पण कोरोनाच्या टाईममध्ये ह्या व्यावसायिकाला द्यायला सुद्धा कोण नव्हता. तो व्यावसायिक पटकन रोडवरती आला. हेच जर दोन्ही जोडीदार व्यावसायिक असते तर असं होतं, त्यातला एक जरी गव्हर्नमेंट एम्प्लॉई असता तर घर सावरायला मदत झाली असती. जी स्टेबिलिटी मिळते ना आपल्या आत्ताच्या परिवारासाठी, ती गव्हर्नमेंट जॉबमुळे मिळते. म्हणून घरात दोन भाऊ असेल, एक तरी गव्हर्नमेंट सर्वंट पाहिजे. हे मला त्या दरम्यान कळलं. माझी वेळ निघून गेली, आता वय 31 आहे. पण आता आमचे जे स्टुडंट आहेत किंवा ज्यांना ते सगळ्यांना सांगतो, ह्यातलं काहीतरी आपल्याला पाहिजे तर आपण इथे राहू. आता मुंबईसारख्या ठिकाणी असं का होत नाही? महाराष्ट्रामध्ये उद्योगधंद्याच्या सोयी खूप आहेत, त्याच्यामुळे आपल्याला गव्हर्नमेंट जॉबची गरज वाटत नाही. पण तुम्ही जेवढे नॉन स्टेट, नॉन मराठी, महाराष्ट्रा व्यतिरिक्त जर बघाल राज्यांमध्ये, तिथे काय होतं, तिथे उद्योगधंद्यांसारख्या सोयी नाही, कारण तिथे मुंबईसारखं शहर नाही आहे. मग ती सगळी लोकं कशा डिपेंड आहेत? गव्हर्नमेंट एक्झामवर. मग ते तिकडून येऊन जर करू शकतात, मग आपण आपल्या इथे येऊन का नाही करू शकत? त्याचं असे जर सर भेटणार असतील, ते स्वतःच बोलले की वेड आहेत, खरंच असंच वेड व्हावं लागतं ध्येयासाठी, तेव्हा कुठे आपण एक मोठा पल्ला गाठू शकतो. सर, मला खूप बरं वाटलं, कारण इंस्टाग्रामवर यांचं सगळं बघायचो, पण आता कळलं की ना आपल्याला गव्हर्नमेंट जॉबसाठी किती इझी इझी टर्म आहे. 10वी 12वी फक्त ती माहिती पाहिजे. ती माहिती यांनी भरून काढली, बाकी प्रयत्न आपण भरून काढू आणि त्यांचं स्वप्न, आपली लाईफ आपण सुधारू शकतो. धन्यवाद.